नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत चविष्ट अशी भेंडीची भाजी, जी कोणीही सहज करू शकेल. कुठलाही मसाला न वापरता बनवलेली आहे तरीही भाजी खूप मस्त लागते चवीला. तुम्ही ही भाजी मुलांच्या टिफिन बॉक्समध्येही देऊ शकता, मुलं नक्की आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया झटपट होणारी अशी भेंडीची भाजी. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी bhendi घेतलेली आहे, ती आधी स्वच्छ पाण्याने चांगली धुवून पुसून घेतलेली आहे आणि भेंडीला असं लांबसर मध्यभागातून कट करून घ्यायचे, चार फागा करून घ्यायच्यात भेंडीच्या. अशाच पद्धतीने मी सगळी bhendi कट करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा, तोही बारीक असा कट करून घ्यायचे. आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये आपण एक छोटी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे, तेही चांगले लालसर रंगावरती भाजून घ्यायचे, जोपर्यंत शेंगदाण्यावरचं साल तडकत नाही तोपर्यंत. आणि त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचे आणि जे आपण bhendi कट करून ठेवलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगलं याला 4-5 मिनटं परतून घ्यायचे या तेलामध्ये. भेंडीला अगोदर तेलामध्ये परतून घेतल्यामुळे bhendi चिकट होत नाही, त्यामुळे याला 4-5 मिनटं चांगलं परतून घ्यायचे. आता ही bhendi परतली आहे, मी त्याच भांड्यामध्ये bhendi काढून घेते आणि आपल्याला आता त्याच कढईमध्ये आणखीन एक चमचा तेल टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जो बारीक आकाराचा कांदा आपण कट करून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचे आणि तोही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचे. आता इथे कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण जे शेंगदाणे भाजून ठेवलेले होते ते मिक्सरला वाटून घ्यायचे. आणि हो, शेंगदाणे वाटतानाच त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, ज्यामुळे शेंगदाण्याच्या कुटाला लसणाची मस्त अशी चव येते, त्यामुळे तुम्ही ही नक्की टाकून बघा. आता इथे कांदाही आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, त्यामध्ये कट करून घेतलेला कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुमचे मुलं कितपत तिखट खातात त्यानुसार. आणि आता इथे पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता यामध्ये जे आपण bhendi fry करून ठेवलेली होती ती टाकून घ्यायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून तिखट आणि मीठ सगळ्या भेंडीला व्यवस्थित लागलं जाईल. 2 मिनटं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण जो शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं होतं ते टाकून घेणार आहोत. काही ठिकाणी याला शेंगदाण्याची पूडही म्हणतात किंवा मग पावडर, आमच्या इकडे कूट म्हणतात. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कूट टाकलेलं आणि मग नंतर कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि शेवटी थोडंसं पाणी म्हणजेच 2-3 चमचे पाणी टाकून घ्यायचे आणि याला झाकण ठेवून 4-5 मिनटं bhendi चांगली वाफवून घ्यायची. पाणी टाकल्यामुळे bhendi चांगली वाफवली जाते किंवा मग पाणी न टाकताही तुम्ही bhendi वाफवू शकता, परंतु थोडंसं खाली चिटकते, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं तरी काही हरकत नाही, कारण आपण सुरुवातीला bhendi fry करून घेतलेली होती, त्यामुळे bhendi चिकट नाही होत. आता इथे आपली bhendi चांगली मस्त चमचमीत अशी फक्त 10-15 मिनिटात तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा रेसिपी. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.